तुमच्या गाडीचं इंजिन काम निघलंय, एवढ्यात मायलेज मध्ये गाडी थोडी कच खाती का? आधीसारख्या गाड्या जास्त दिवस टिकणार हा अनुभव तुमचा पण आहे. पेट्रोल पंप मालक भेसळ करतोय ही शंका तुम्हाला पण येते का? मंडळी, याच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत देणार आहोत. काय आहे भारत सरकारचा E27 plan आणि याच्यावर एवढी टीका का होते? थेट नितीन गडकरींच्या ethanol बनवणाऱ्या कंपनीकडे बोट का दाखवलं जातं? सरकारच्या दाव्यानुसार शेतकऱ्याच्या मालाला या ethanol मिश्रित पेट्रोलमुळे भाव मिळतोय. याची सविस्तर माहिती आपण आजच्या भागात घेणार आहोत. मंडळी नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं YouTube channel maharashtra katta. मंडळी, तुमच्या गाडीत जे पेट्रोल पडतंय ते ओरिजिनल पेट्रोल आहे, त्यात मिक्स केला जातोय ethanol. आधी एकूण पेट्रोलच्या 10% एवढा तो असायचा, पण आता सरकारने सांगितलंय की E20चं लक्ष जे 2030 साली गाठायचं सरकारचं टार्गेट होतं, हे त्यांनी 2025 मध्येच म्हणजे 5 वर्ष आधीच गाठलं. सोप्या भाषेत E20 म्हणजे काय, तर पेट्रोलमध्ये ethanol चं प्रमाण हे 20% असेल. याच्यामुळं आपल्या 2023च्या आधीच्या गाड्या ज्या फोर व्हीलर असू द्या नाहीतर टू व्हीलर असू द्या, तुम्हाला जाणवत असेल इंजिन काम काढायला लागले किंवा जेवढं भेटायला पाहिजे तेवढं ॲव्हरेज द्यायचे. 2023 का, तर 2023 नंतर बनलेल्या गाड्यांमध्ये इंजिन हे E20 suitable बनवण्यात आले. बरं, प्रश्न हा आहे, त्याच्या आधी बनलेल्या गाड्यांचं काय? ते बनवताना प्युअर पेट्रोलसाठी बनवण्यात आलं होतं, लगेच नाही पण काही वर्षांमध्ये यांना प्रॉब्लेम येणार हे तज्ज्ञ सांगतात. बरं, गाडी कधीही बनलेली असू द्या, हे ethanol मिश्रितपणामुळं मायलेज कमी देणार हे तर आता सरकारने पण मान्य केलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, पण सरकार असं का करतंय? तर मंडळी, भारत सरकारचं हे धोरण काय आजचं नाही, ते अगदी अटल बिहारी वाजपेयी सरकार 2003 मध्ये होतं त्यावेळी आणलेलं धोरण, त्याला नॅशनल बायोफ्युएल पॉलिसी असं म्हटलं. भारतात वापरात येणाऱ्या एकूण तेलापैकी 85% तेल हे बाहेरच्या देशातून आयात केलं जातं आणि जगात या तेलावरून लई राजकारण सारखं सुरू असतं. मोठमोठी युद्ध याच्यामुळे होत राहतात. म्हणूनच हे कधी महाग होईल सांगता येत नाही. या तेलावरची निर्भरता कमी करण्यासाठी सरकारने या नॅशनल बायोफ्युएल पॉलिसीवर भर दिला, ज्यामध्ये शेतीमालापासून भारतात तयार होणाऱ्या ethanol चं प्रमाण वाढवण्याचा उद्देश आहे. हे ethanol बनतं ऊस, मका यासारख्या शेतीमालापासून. यामुळे जो पैसा आपण आपलं परकीय चलन देऊन दुसऱ्या देशात पाठवणार होतो तो खर्च केला जातो शेतकऱ्याच्या मालासाठी. भारत सरकारने सांगितलं की 2014 पासून आतापर्यंत परकीय गंगाजळीचे याच्यामुळं 1.5 लाख कोटी रुपये वाचले.
नुकतंच बिहारच्या एका सभेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं की मका या पिकाला आधी 1200 रुपये क्विंटल भाव मिळायचा, तोच आता 2800 पर्यंत पोहोचला. कारण काय, तर सरकारने पेट्रोलमध्ये ethanol कंपल्सरी केले. आता तर शासनाने नवीन टार्गेट ठेवले E20 सेवन, म्हणजे 100 लिटर पेट्रोल मध्ये असणार 27 लिटर ethanol. एक प्रकारे मक्यापासून आणि ऊसापासून बनलेल्या इंधनावर आपली गाडी चालणार आणि ती काही प्रमाणात आता पण चालते. शिवाय पर्यावरणाचं नुकसान सुद्धा कमी होतं. मग प्रॉब्लेम कुठे? जय जवान जय किसान म्हणून आपल्याला ह्या देश सेवेचं समर्थन द्यायला हवं नाही. मंडळी, नुसतं भावनिक होऊन कसं चालतं, याची दुसरी बाजू पण समजून घेणं गरजेचं आहे. मंडळी, नीती आयोगाने असं म्हटलं होतं की पेट्रोलमध्ये ethanol चं प्रमाण वाढल्यावर त्याच्या किमतीत सुद्धा घट होईल, म्हणजे पेट्रोल स्वस्त होणार. झालं का? तर नाही. म्हणजे उद्या जाऊन आपण 4 लिटर पेट्रोल मधलं 1 लिटर ethanol जे पेट्रोल पेक्षा कितीतरी स्वस्त आहे ते पेट्रोलच्याच किमतीत गाडी टाकणार आणि त्याच्यासाठी पेट्रोल एवढेच पैसे देणार. याच्यामुळं गाडीच्या इंजिनाचा होणारं नुकसान आपणच सोसायचं, आवरेजमध्ये पडणारा फरक पण आपणच सोसायचा. का? यामुळे सगळ्यात जास्त फायदा कोणाचा, तर ethanol तयार करणाऱ्या कंपनीचा. आणि याचमुळे प्रश्न विचारला जातो, कारण स्वतः नितीन गडकरी यांचे कुटुंबीय शेतीमालापासून ethanol निर्मिती करणाऱ्या क्षेत्रात आहे. पण आपण असं मानूया की सरकार किंवा गडकरींचा हेतू हा शेतकऱ्यांचा, देशाचा फायदा हाच आहे, त्यांना पर्यावरणाचं रक्षण करायचं. पण हे करून जर नफा होत असेल, पैसे वाचत असतील, तर पेट्रोलच्या किमती कमी का होत नाही? सेम असाच एक प्रश्न आणखी एक ठिकाणी विचारला जातो, तो म्हणजे आपण लय वेळा ऐकलाय की गेल्या 3 वर्षापासून भारत रशियाकडून स्वस्तात कच्चं तेल खरेदी करतो. यातून देशाला आजवर अब्जावधी डॉलरचा फायदा झाला. पण मग या काळात भारतात पेट्रोलच्या किमती कमी का झाल्या नाहीत? पेट्रोल डिझेलच्या किमतीवरच जर महागाई दर ठरत असेल तर सरकार सर्वसामान्य नागरिकांवर हा अन्याय का करते? अगदी तशाच प्रकारे ethanol ची सक्ती होती, यावेळी सामान्य नागरिकाला हे ethanol मिश्रित पेट्रोल स्वस्तात मिळायला हवं, हा त्याचा अधिकार नाही का? कारण आजवर लोकांनी पेट्रोलची भाववाढच बघितली होती, पण तुम्ही म्हणताय आता ते पहिल्यासारखं प्युअर पण नाही मिळणार. बरेच जण तर शेतकऱ्याच्या परिस्थितीत सुद्धा विशेष काही सुधारणा झाली नाही याकडे लक्ष वेधतात. उसाला मिळणारा भाव आणि त्यासाठी वाढलेला खर्च याच्यातील तफावत दाखवत आहे. या सगळ्यावर भारत सरकारच्या पेट्रोलियम मंत्रालयाने ट्विट करून सांगितलं की E20 मुळे मायलेजला फरक पडला असला तरी तो 1-2% इतकाच.
2023च्या आधीच्या गाड्यांना तो 3 ते 6% पर्यंत पडेल, असा एक रिपोर्ट त्यांनी समोर आणला. शिवाय गडकरी म्हणतायत की पेट्रोल लॉबी त्यांच्या फायद्यासाठी हा अपप्रचार करते, पण प्रत्यक्षात हा रिपोर्ट किंवा सर्वे चांगल्या कंडिशनच्या रोडला झालेला असतो. वास्तविक उपयोगात हा मायलेज मध्ये पडलेला फरक त्याच्यापेक्षा जास्तच असणार असं तज्ञांचं मत. आणखी एक मुद्दा केंद्र सरकारच्या मंत्र्यांनी मांडला, तो म्हणजे ब्राझील सारखे देश 27% किंवा 85% ethanol मिश्रित पेट्रोल वापरतात. आपल्या देशात याला विरोध का होतो? यामुळे शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. पण ब्राझीलचं उदाहरण देताना ते हे सांगायला विसरतात की 1970च्या दशकापासून त्या देशाने टप्प्याटप्प्याने हे धोरण अंमलात आणलं आणि लोकांना कोणतं पेट्रोल वापरायचं याचा पर्याय त्यांनी खुला ठेवला. विशेष म्हणजे ethanol मिश्रित पेट्रोलच्या किमती मुद्दाम कमी ठेवल्या, पण आपल्याकडे तसं नाही. जे देईल तेच पेट्रोल घ्यायचं आणि ज्या भावात देईल त्याच भावात. त्यामुळे गाडीचं किंवा खिशाचं काही नुकसान झालं तर तुमचं तुम्ही स्वस्त. शेतकऱ्याच्या भल्याच्या नावाखाली ही सर्वसामान्यांची लूट नाही का? हाच प्रश्न जाणकार विचारत आहे. मंडळी, सरकार लोकांना पेट्रोल डिझेलची वाहनं वापरायला परवडू नये यासाठी मजबूर करते, पण त्याला पर्याय म्हणून जर सीएनजी असेल तर लोकांना पंपावर लांबच लांब रांगांना का थांबावं लागते? चार्जिंग स्टेशन किती? इलेक्ट्रिक बाईक लोकांना अजूनही विश्वासार्ह का वाटत नाही? याचाही विचार सरकारने करायला हवा.
या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं मंडळी? पेट्रोलमध्ये हे ethanol चं प्रमाण वाढवण्याच्या धोरणावर तुमचं मत काय आहे? 100 रुपयापेक्षा जास्तीचं पेट्रोल तुमचा खिसा रिकामा करतोय की नाही? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच तुमच्या फायद्याच्या माहितीसाठी आपल्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.